शालेय वयात थ्रिल म्हणून अनेक जण अंमली पदार्थ आणि तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन करतात, मात्र नंतर त्याचं व्यसन लागून आयुष्याची माती होते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी व्यसनांपासून दोन हात लांब राहावं असं आवाहन पन्हाळ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी केलंय. कोलोली इथं झालेल्या मिशन झिरो ड्रग्ज अभियानामध्ये ते बोलत होते. पन्हाळा तालुक्यातील कोलोली इथल्या जय ज्योतिर्लिंग माध्यमिक विद्यालय आणि कोलोली केंद्र शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी Kolhapur पोलीस दलातर्फे मिशन झिरो ड्रग्ज आणि सायबर सुरक्षा अभियान राबवण्यात आलंय. त्यामध्ये पन्हाळ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी मार्गदर्शन केलं. शालेय जीवनात असताना मजा म्हणूनही व्यसन करू नका, नंतर त्याची सवय लागून प्रकृती बिघडते आणि अकाली मृत्यूला सामोरं जावं लागतं. त्यामुळं व्यसनाला नाही म्हणा. त्याचबरोबर सध्या सुरू असलेल्या ऑनलाईन फसवेगिरीपासून सावध रहा असं आवाहन संजय बोंबले यांनी केलं. यावेळी सरपंच पवित्रा कांबळे, उपसरपंच पी आर पाटील, पोलीस पाटील शुभांगी जाधव, मुख्याध्यापक अरुण काळे, प्राथमिक विभागाचे सखाराम अंगठेकर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष प्रकाश तांबवेकर, गोपनीय विभागाचे सचिन पाटील यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.